कोणतंही I V F centre चांगल्या पद्धतीनं रन होण्यासाठी त्या सेंटरमध्ये अनुभवी टीम आवश्यक असते. या गोष्टीचा विचार करूनच मी डॉक्टर चंद्रकांत तोंडे, मला गेल्या बारा वर्षापासूनचा मूल बाळ न होणाऱ्या कपल यांना ट्रीटमेंट देण्याचा अनुभव आहे. त्याच्या अगोदर मी तीन वर्ष ठाणे येथील डॉक्टर श्रीकृष्ण कुमार यांच्या I V F सेंटरमध्ये मी काम केलेलं आहे. तिथं अनेक मूलबाळ न होणारी जोडपे आहेत, त्यांची ट्रीटमेंट मी केलेली आहे आणि तिथं तीन वर्षाचा अनुभव गाठीला घेऊन मी इथं गेल्या बारा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे. तर माझ्याबरोबर एक ऊस पेर म्हणून संस्थेशी आपण संलग्न झालेलो आहोत. पुणे येथील ऊस पेर ही संस्था डॉक्टर मधुर हमिने आणि डॉक्टर दिलीप वाळके यांनी चालू केलेली आहे. या टीमचा अनुभव गेल्या तीस वर्षापासून ते टेस्ट ट्यूब बेबी या क्षेत्रामध्ये काम करत आहेत व त्यांच्या टीममधील डॉक्टर कुंदन इंगळे सर हे आपल्याकडं senior A R T consultant म्हणून असणार आहेत. डॉक्टर कुंदन इंगळे सर यांचा अनुभव टेस्ट ट्यूब बेबी सेंटरमधला खूप मोठा आहे. त्यांनी अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कॉन्फरन्सेसमध्ये त्यांचे लेक्चर होतात व त्यांनी हजारो जोडप्यांना आपल्या ट्रीटमेंटद्वारे रिझल्ट दिलेले आहेत. आपल्या टीममध्ये दुसरा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे एम्ब्रिओलॉजिस्ट. या सेंटरमध्ये एम्ब्रिओलॉजिस्ट म्हणून डॉक्टर मारुती शेटे हे पुणे येथून येणार आहेत. आपण जर विचार केला, एक टेस्ट ट्यूब बेबी सेंटर हे एक जर शरीर असेल, त्या शरीराचा सगळ्यात महत्त्वाचा भाग कोणता असेल तर तो I V F lab. त्याला आमच्या भाषेमध्ये आम्ही एम्ब्रिओलॉजी लॅब म्हणतो. म्हणजे आपल्या शरीरामध्ये हृदय जेवढं आवश्यक आहे तेवढंच आवश्यक ही एम्ब्रिओलॉजी लॅब असते. आणि या I V F सेंटरचं जर ब्रेन कुणी असेल तर ब्रेन म्हणजे ए आर टी कन्सल्टंट आणि एम्ब्रिओलॉजिस्ट. तर हे जे ब्रेन आहे ते ब्रेन म्हणून मी स्वतः डॉक्टर चंद्रकांत तोंडे, त्याच्यानंतर डॉक्टर कुंदन इंगळे आणि डॉक्टर मारुती शेटे ही अशी पूर्ण अनुभवी टीम घेऊन आपण हे सेंटर सुरू केलेलं आहे. पूर्वीच्या काळी टेस्ट ट्यूब बेबी सेंटर ही सुविधा मेट्रोपॉलिटन सिटी जसे की मुंबई, पुणे या ठिकाणीच उपलब्ध होती व ती काही ठराविक वर्गासाठी व ठराविक ठिकाणीच उपलब्ध होती. पण आपण बीडमध्ये टेस्ट ट्यूब बेबी सेंटर ही जी कल्पना आहे ती ओपन टू ऑल केलेली आहे. म्हणजे बीड शहरातील व आजूबाजूच्या तालुक्यातील जवळजवळ वीस स्त्रीरोग तज्ज्ञ आपण सोबत घेतलेलो आहोत व आम्ही वीस डॉक्टर मिळून बीड जिल्ह्यामध्ये पहिलं टेस्ट ट्यूब बेबी सेंटर आम्ही सुरू करत आहोत. हे वीस स्त्रीरोग तज्ज्ञ अनेक वर्षापासून आपल्या आपल्या एरियामध्ये प्रॅक्टिस करत आहेत व हे वीस डॉक्टर आम्ही सगळेजण एकत्र आल्यामुळं बीड जिल्ह्यातील मूलबाळ न होणाऱ्या अनेक जोडप्यांना आपली आई टेस्ट ट्यूब बेबी सेंटर येथील टेस्ट ट्यूब बेबी सेंटरची सुविधा आम्ही उपलब्ध करून देत आहोत, जेणेकरून जास्तीत जास्त पेशंटला या सुविधेचा उपयोग व्हावा व त्यांच्या मुंबई, पुणे, औरंगाबाद येथील जाणे येणे हा खर्च त्यांचा टाळता येईल व पूर्ण सुविधा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे. बीडमध्ये सर्व सुविधायुक्त
राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय दर्जाची मशिनरी व ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी घेऊन आधुनिक असे आई टेस्ट ट्यूब बेबी सेंटर आम्ही चालू केलेलं आहे.